तर इथे स्नॅक करायला घेते, गॅस चालू आहे आणि इथे असे बिस्किट रचून घेतलेले आहे मी, बघू शकता असे, आणि गॅस चालू केलेला आहे. तर आणि इथे आपले मार्शमेलो आहे. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले सकाळचे पावणे सात, पावणे सात म्हणजे सहा वाजून तीस पस्तीस मिनिट झालेले आहे, म्हणजे साडेसहा ऑलमोस्ट पावणे सात होत आलेले आहे. तर विहानचं स्कूल आहे आणि वैभव तर नाही आहे, हॉस्पिटलला आहे, तुम्हाला माहिती आहे. तर विहानचं स्कूल आहे, त्याच्यासाठी टिफिन तयार करते. इथे मी पीठ मळून घेतलं आणि इथे ना बटाट्याची भाजी करते, एकदम सिम्पल, कियारा आणि विहानसाठी एकदम फिकी करते मी. तर असे बटाटे कापून घेतलेले आहे. तर त्याला कसं दररोज स्नॅक द्यावा लागतो विहानला. तर स्नॅकसाठी मग काहीच दुसरं नव्हतं, म्हटलं आता पोहे पण संपलेले आहे, शिरा करून दिला तर तूप पण संपलेलं आहे. म्हटलं काय करू काय करू, पण मग घरामध्ये मग मार्शमेलो होते माझ्याकडे, इथे बघू शकता मार्शमेलो. तर याच्यापासून मी काहीतरी स्नॅक करणार आहे, तर ते नंतर तुम्हाला दाखवतेच. आता मी इथे भाजी टाकून घेते आणि पोळ्या पण पटापट करून घेते. आणि तर इथे बटाट्याची भाजी टाकलेली आहे. आता पटापट पोळ्या करून घेते आणि तेच बोलते नंतर तुमच्याशी.
इतकी घाईघाई झाली, विहानला उठवायला गेली की सात सात वाजून गेले करता करता स्वयंपाक. तर तेच आजचं ना घाईघाईच होणार आहे आता असं वाटतं मला. तर आता पटापट तीनच पोळ्या राहिल्या, तर झाल्या की झाल्या. आणि मला लगेच स्नॅक करायला घेणार आणि ते तुमच्यासोबत शेअर करतेच मी पटकन क्विक स्नॅक. आणि आजचा व्लॉग ना मी माझा सात वाजेपासून तर दुपारी तीन वाजेपर्यंत रुटीन दाखवणार आहे. तर त्या रुटीनमध्ये मी काय काय करते, तर चला आता स्नॅक करायला घेऊ आणि तुम्हाला पण दाखवते जवळ. तर इथे स्नॅक करायला घेते, गॅस चालू आहे आणि इथे असे बिस्किट रचून घेतलेले आहे मी, बघू शकता असे. आणि गॅस चालू केलेला आहे. तर आणि इथे आपले मार्शमेलो आहे. तर चला आता पटापट करून घेऊ. आता एक तुमच्याकडे सुरी असेल तर सुरी घेऊ शकता, मी हे घेते, माझ्याकडे सुरी आहे बारीक, किंवा मग बारीक असं काहीतरी असेल ना टोचायचं तर ते घेऊ शकता. एक मिनिट दाखवते. तर माझ्याकडे हे आहे. तर चला आता मी ना यात मार्शमेलो काढून घेते, बघू शकता एवढे मार्शमेलो आणि आपले एवढे बिस्किट असे. तर चला आता स्नॅक करून घेऊ. मार्शमेलोमध्ये हे असं घुसवायचं असं. तर असं फुगून गेलेलं आहे बघू शकता असा ह्या पद्धतीचा. आणि याच्यावर ठेवायचं आहे आणि असं निघतं बघू शकता एकदम असं मध्ये मार्शमेलोमध्ये असं ठेवून नंतर बरोबर चिटकून जाईल. तर अशी स्नॅक करून घ्यायचे मार्शमेलो बिस्किट ह्या पद्धतीचं. चला सगळे करून घेते मी आता पटापट.
खूप सोपी आहे आणि खूप म्हणजे मुलांना खूप आवडणारी गोष्ट आहे ही स्नॅक. अशी पण मार्शमेलो खाऊ शकता, पण मला ना त्याला थोडंसं जास्त हे द्यायचं होतं, त्याच्यामुळे गरम लागता असं करून उघडून आणि मग बिस्किट लावायचं, म्हणजे बरोबर चिटकून जातं ते. ते बघ कपडे तिथं वरती. तर इथे असा स्नॅक झालेला आहे. आता टिफिन भरून घेते पटकन. विहान पटापट कपडे घाल. तर बघू शकता असा स्नॅक दिलेला आहे आपला मार्शमेलो बिस्किट असा. तर आता पटकन डब्बा भरते कारण खूप उशीर झाला आहे. तर इथे टिफिन झालेला आहे आणि त्याला आता खाण्यासाठी पण देते मी. बॉटल पटकन. तर विहान इथं कपडे घालून ठेवलेले आहे. कसं झालं सांग?
इकडे विहानला खूप आवडतं मार्शमेलो. कसं झालं सांग बरं?
हम्म,
छान आहे. तर कालच विहानला मी सांगून ठेवलं होतं, म्हटलं आता काय देऊ तुला स्नॅकला, पण त्यांनी आठवण काढली होती. खूप छोटा होता तेव्हा त्याला बनवून द्यायची ना, ज्युनियर सिनियर के जीला होता तेव्हा ना, तेव्हा मी बनवून द्यायची त्याला.
हम्म. हम्म.
त्याला मार्शमेलो खूपच आवडतात, मग मार्शमेलोचे मी वेगवेगळे प्रकार करून देते त्याला. घे खाऊ पटकन. आता गाडी पण येईल बहुतेक. किती वाजले? सव्वा सात वाजले असतील ना. किती वाजले? घे बसून पटकन खाऊ. चार्जिंग संपवली. आली का गाडी? घेतलं ना ते? धरी बॅग. हा गेला का? बघू शकता. आणि आजचं वातावरण पण ना इतकं मस्त आहे, सूर्य झालेला आहे. फायनली विहानची बस आली, तो खात होता तेव्हाच आली, तुम्ही बघितलं असेल. आणि आज ना मस्त छान ऊन पडलेलं आहे, इतकं भारी वाटतंय. आणि गेला खूप घाई घाई झाली, मी पटापट एकदम बनवलं सगळं. तर तो खातच होता, तर आता तो काही नाही गाडीमध्ये खात जाईल, गाडीमध्ये बसून मस्त खाईल तो. तर ह्या प्रकारचा मी स्नॅक दिलेला आहे. आणि घरात बसायला बघू शकता. आता मी काय करेल, थोडं गरम पाणी पिते आता माझ्यासाठी. मी गरम पाणी करणार, ते पिणार, आणि त्याच्यानंतर थोडं बसून गरम पाणी पिणार, आणि मग सगळं क्लीन करून घेणार, थोडंसं इथलं हे उचलून घेणार वस्तू सगळ्या, आणि त्याच्यानंतर एक्सरसाइज करणार. त्याच्यानंतर मग एक्सरसाइज झाली का लगेच कियाराला उठवणार, पावणे नऊ वाजता स्कूलला जायला. तिला उठवलं ना मग तिचं बाकीचं आवरून मग बाकीच्या गोष्टी पुढच्या करणार. तर पोळ्या आणि ते तर झालेलंच आहे, आणि भाजी फक्त भाजी थोडीशी आहे अजून, नंतर बघेल काय करायचं ते. तर चला आता ना कापूरचं लावून देते सकाळी सकाळी, म्हणजे खूप छान स्मेल येतो घरामध्ये, फ्रेश एकदम फ्रेश वाटतं. आणि मला ना एक्सरसाइज काही काम करायला खूप भारी वाटतं, म्हणून मी सकाळी सकाळी मस्त कापूर लावून देते. तर आपला भीमसेन कापूर आहे ना तो आणलेला आहे, बघू शकता, तर तो टाकलेला आहे. आता थोड्या वेळ तसंच राहू देते, नंतर बंद करणार. आणि गणपती बाप्पाची लाईट ना तशीच राहते. तर हे सगळं वायर आहे ना वरती करायचं काम झालेलं ते सगळं. तर एक दिवस कलर पण द्यायचा आहे. तर जेव्हा रूमचा कलर देऊ ना किड्स रूमचा, त्यावेळेस हा पण कलर द्यायचा इथला बाप्पाच्या रूमचा. तर बघू आता कोणता कलर, येलो ऑरेंज त्याच्यापैकी काहीतरी देईल मी.
तर मस्त छान दिसतंय आणि छान कापूर पण लावलेला आहे. तर इथे गरम पाणी पण रेडी आहे. तर मी गरम पाणी कधी कधी ना मोरिंगा टी, नंतर मी केलेली पावडर मोरिंगाची ती टाकते, कधी कधी आपले काय लवंगाची पानं टाकते आणि कधी कधी मग नुसतं मध टाकते, कधी कधी लिंबू मध टाकते, असं वेगवेगळं पाणी. पण आज मला ना नुसतं पाणी प्यावं असं वाटतंय सकाळी सकाळी मस्त छान गरम पाणी, ते पण आणि भरपूर गरम असतं, जसं चहा पितो तसंच गरम असतं, तेव्हाच ते इफेक्ट्स होतात आपल्या बॉडीला छानपैकी. तर त्याच्यामुळे मग मी गरम पाणी पिते. तर चला आता बाहेर जाऊ, मस्त मस्त गरम पाणी एन्जॉय करते. तर इथे उभं राहून मस्त पाणी पिते आणि छान ऊन पडलेलं आहे मस्त. ना इथे खूप चिमण्या पण येतात मस्त, त्या घराच्या इथे थांबता राहतात मस्त, खूप छान वाटतं. पण विहानची रद्दी ना कधीची द्यायची, तर भंगारवाला तो येतच नाही. रद्दी भंगार खूप काढलेला आहे, तर ते सुद्धा द्यायचं आहे. बघेल आता कधी जेव्हा येईल तेव्हा. थोडंसं पाणी खूप कोमट होऊन गेलं होतं, ते फेकून दिलं होतं मी. तर मस्त पाणी पिऊन झालेलं आहे. आणि ना आता मी कसं सकाळी सकाळी उठली का आधी पाणी पिते वगैरे, बाहेरची झाडं बघते सगळे की कसे आहे काय. आणि मला ना हे पण दुपारी थोडं क्लीन करायचं, कारण खूपच धूळ झालेली आहे मॉन्स्टेरा. तर असं थोडंसं क्लीन करून घ्यायचंय, पाण्याचं शिंतोडे मारून असं क्लीन करून घ्यायचंय, तेव्हा थोडं छान दिसेल. आणि प्लांटसाठी पण चांगलंच असतं जर पुसून घेतले वगैरे सगळी धूळ. तर एक्सरसाइज करायला राहूनच गेलं तर इतक्यात ना पावणे नऊ वाजले, कळलंच नाही मला. मी आवरत होती पोर्चमध्ये, टेरेसमध्ये, तर कियाराला पटापट आंघोळ करून दिली. आता तिचं टिफिन पण भरायचं आहे, हो ना कियारा? धर पटकन पटापट आता तिला आवरून देते आणि तिचा टिफिन भरते.
तर तुम्ही बघितलं सकाळपासून माझी किती धावपळ झाली आणि आता कियाराला उठवलेलं आहे. कियाराला आंघोळ दिली, पटकन करून कपडे घालून देते आणि तिला ना टिफिनमध्ये पराठा वगैरे असं दिलेलं आहे. बटाट्याचा तेच बटाटे मॅश करून भाजी मॅश करून पराठा देते, म्हणजे तिला खाता येतं. आणि ते पटापट पटापट तिचे शूज घालून घेते आणि सगळं तिचं आवरून देते. विहान कसा त्याचा त्याचा तो आवरून घेतो आता, सगळं कपडे वगैरे घालून घेतो, पण कियाराला मला सगळं करून द्यावं लागतं. आणि तिचे मोस्टली मला ना केसांचाच खूप वेळ लागून जातो, कारण तिचे कर्ली केस आहे आणि विंचरायला इतका वेळ लागतो ना, कारण गुंतावून राहतो. इतकी खेळते दिवसभर, इकडे तिकडे लोळते, तर ते खूप गुंतावून राहतो आणि त्याच्यामुळे ना केस विंचरायला खूप टाइम लागून जातो. तर आता आज मी तिला एका साईडलाच वेणी घालून देणार आहे अशी पोनी, आणि दरवेळेस मी दोन पोण्या किंवा मग साईड पोनी किंवा मग मागची पोनी घालून देते. आता टिफिन भरते पटापट तिचा आणि तिची बॉटल वगैरे भरून घेते. तर अशा पद्धतीने माझी सकाळी खूप धावपळ होते, पण जेव्हा कियारा जाते तेव्हा थोडं शांतता मिळते आणि त्याच्यानंतर पण मला धावपळ असते, एक्सरसाइज असते, घर आवरणं असतं. तर खरंच सोपं नाही आहे एका स्त्रीला की आपण सकाळपासून एकदम पटापट पटा म्हणजे बसत सुद्धा नाही, एवढं घाई असते. तर तेच मी ना बारा वाजेपर्यंत माझी अशीच घाई असते, त्याच्यानंतर मग थोडा रिलॅक्स असतं माझं. तर आता इथे कियाराचा टिफिन वगैरे भरून घेतलेला आहे, डब्यात बॅगमध्ये ठेवलेला आहे आणि बाकीचं त्याच्याच बरोबर मी सगळं बाकीचं आवरत राहते पसारा. आणि तुम्हाला माहिती दोन लहान मुलं असणार आणि घरात खूपच पसारा होतो, कपडे वगैरे लक्ष नसतं आवरायला. तर हे रात्री कपडे काढले होते बाहेरून आणि तेच आता मध्ये नेऊन ठेवते आणि इथे बाकीच्या गोष्टी सगळ्या आवरून घेते. तर चला, इथे मी सगळं आवरून घेतलेलं आहे. आता कियारा गेली ना लगेच एक्सरसाइज करणार आणि त्याच्यानंतर झाडून वगैरे घेणार आणि मग फ्रेश होणार. तर दूध पण आणायचं, चहा पिल एक्सरसाइज झाल्यानंतर. तर कियाराची बॅग, कियारा आणि तिची वॉटर बॉटल, अशी आमची कियारा. चला खाली. कियारा इकडे बघ. कियारा गेली आणि दूध पण घेऊन आली. दम लागला, वरती आली लवकर. चला आता दूध तापत ठेवते आणि मग एक्सरसाइज पण करून घेणार. चला, तर आता मी एक्सरसाइज करते आणि कियारा पण आली स्कूलमधून.
Five, four, three, two, one, go. One, two, three,
तर इथे मस्त चहा ठेवलेला आहे आणि मला ना चिमणी पण क्लीन करायची. चिमणीसाठी मस्त क्लीनर आणलेलं आहे. तर मी कोणतं क्लीनर वापर वापरते चिमणी क्लीन करण्यासाठी ते नंतर दाखवतेच. चला आता चहा वगैरे पिऊन आणि जेवण वगैरे करून मग नंतर थोडं याची क्लिनिंग करणार, गॅस आणि चिमणीची. चला
या फिर शायद कोई आई एस भर्ती लागू सिस्टम को भी यहाँ पर स्विच किया गया था। कुछ टेक्निकल समस्याओं के कारण ये वीडियो अभी लोड नहीं हो पा रहा है। खैर हम आगे बढ़ते हैं। यहाँ पर ज़ैपोरिजिया इलाका थोड़ा सा खाली खाली देखने को मिलता है हमें। यही हाल है स्तारा उसका उगलेदार इलाके का। उगलेदार इलाके में हम बढ़ने की कोशिश करें तो उगलेदार इलाके में ये पूरा वोदियाने गांव रूसी सेना के कब्जे में आ चुका है, जिसकी बहुत सारी वीडियो पुष्टि हमारे पास निकल कर आई थी। आज के दिन भी हमारे पास एक वीडियो पुष्टि इस बारे में निकल कर आई थी। सैनिक यहाँ पर आगे बढ़ते जा रहे हैं और यहाँ पर खेतों के इलाके में रूसी बल अब आगे बढ़ रहे हैं। उगलेदार जो शहर है उसका जो घेराव करने की रणनीति है रूसी बलों की, उसमें रूसी बल धीरे धीरे सफल होते हुए, क्योंकि यहाँ पर से अभी कोई भी वीडियो पुष्टि निकल कर नहीं आई है। हालांकि मेरा मानना है, मेरा ऐसा विश्वास है कि ये कोई रानी। में बहुत ज़्यादा खून खराबा है, इसलिए मैं ये वीडियो आपको आगे नहीं दिखाऊंगा।
तर इथे ना आता गहू निवडून घेते, कारण मला ना गॅ चिमणी क्लीन करायची होती, पण ना गव्हाचं नंतर लक्षात आलं, कारण दोन दिवसापासून आम्ही ना मी फॉर्च्यून पीठच आणते विकत आणि गहू निवडायचे राहूनच गेले.
इस वीडियो का भी अभी चर्चा चालू है कि क्या वाकई में यहाँ पर तक रूसी सैनिकों का कब्जा पहुंच पाया है या नहीं। आ, हो सकता है हमें कुछ नया अपडेट देखने को मिले आज के वीडियो में। आगे बढ़ते हैं, यहाँ पर चसेव यार इलाके में बमबारियां हमें देखने को मिली है।
तर आता गहू निवडून घेते, म्हटलं चिमणी नंतर क्लीन करेल पुढच्या वेळेस.
यहाँ पर बमबारियां बहुत तेज हो चुकी है। अब यहाँ पर फायर ड्रोन्स, आर्टिलरी बमबारियां, एफ पी वी ड्रोन बमबारियां, हर तरीके की बमबारी हमें लगभग रोजाना ही यहाँ पर।
तर आता हेच घेते क्लीन करून. तर तुम्ही बघितलं असेल मी गहू निवडत होते, त्यातच टाइम गेला आणि ना चिमणी वगैरे मला क्लीन करायचं होतं, पण आज काही पॉसिबल नाही चिमणी क्लीन करायचं. तर मी चिमणी क्लीन करण्यासाठी मी काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर मी चिमणी क्लीन करण्यासाठी लायझॉल आणते नेहमी. लायझॉलने खूप छान चिमणी क्लीन होते, त्याच्याने सगळे डाग निघतात तेलाचे वगैरे. आणि दुसरी चिमणीच मी क्लीन करते, बाकी दुसरं कोणतीच गोष्ट चिमणी चिमणी आणि इथले थोडीशी आहे ना येलो डाग तिथलेच क्लीन करत असते. आणि मी ह्यावेळेस ना गॅस क्लीन करण्यासाठी वेगळं लिक्विड आणलेलं आहे. तर सीफ नावाचं सीफ पॉवर अँड शाईन. तर हे आपलं गॅस शेगडी किचन क्लीन करण्यासाठी आलेलं आहे नवीन. तर मी त्या दिवशी पुसलं तर इतकं छान निघालं होतं. तर हे एक आणलेलं आहे. तर असं दोन लिक्विड आणलेले आहे. तर मला क्लीन करायची होती पण मला तर वेळच नाही, कारण दळायला पण जायचं आहे. काय आहे ते? तर ही माती काढलेली, मला ही कुंडी ना गच्चीवर न्यायची, त्याच्या मस्त बटाटे वगैरे असं काहीतरी लावणार. आ बटाटे वगैरे लावणार. तर ही माती हळूहळू मी काढून वरती ट्रान्सफर करणार आणि कुंडी पण नेणार आहे. तर तीच आता ऑलमोस्ट पावणे तीन वाजेच असतील. आणि माझं तुम्हाला माहिती आहे, मी सकाळी सांगितलं की माझं सकाळी सात सात म्हणजे सहा वाजेपासून तर दुपारचे तीन वाजेपर्यंत असं रुटीन होतं माझं. आजचं रुटीन रोजचं वेगवेगळं रुटीन असतं, नेहमी वेगवेगळं, कधी क्लिनिंग असतं कधी काय. तर आजच्या दिवसाचं असं रुटीन होतं माझं. तर कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंट करून. तर वातावरण पण छान आहे आता. आणि आता ना दळायला पण जायचं, तर व्हिडिओ इथेच एंड करते, कारण माझा तीन वाजेपर्यंतच मी रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कसं वाटलं ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडलं असेल बघायला. आवडला असेल आजचा ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.